Damodar Savarkar भारतीयांपासून दूर होते, दूर, कोसो मैल दूर. 24व्या वर्षी तिकडे लंडनला शिकायला गेले, 23व्या वर्षी तिथून भारतीयांबरोबरचा नाळ तुटला, लंडनमध्ये गेले. आतासारखं मीडिया नाही, आतासारखं रोज उठून फोनवर असं काहीच नव्हतं. इंग्लंडमधनं पत्र पाठवल्यावर ते पत्र येणार कधी, त्याला उत्तर देणार कधी, पत्राचे 2, 3, 4 कागद, हे त्याचं लिमिट आहे. असा संपर्क तुटला. बरं, जाताना हे माहीत नव्हतं की तिथून आपण भारतात येणारच नाही आहोत, तिथूनच डायरेक्ट रवानगी आपली अंदमानच्या काळ्या पाण्याच्या शिक्षेला होणार आहे. पण ती रवानगी सुद्धा 50 वर्षांसाठी होणार आहे. म्हणजे 1910ला अटक झाली, बिल्ल्यावरती शेवटची सुटण्याची तारीख आहे 12 डिसेंबर 1960. माणसाचं तेव्हा जर 60 पर्यंत तो टिकला असता अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये, तर तेव्हा त्यांचं वय किती झालं असतं? 77. 24 ते 77 माणूस विचार मांडणार कसे? हिंदू राष्ट्राचे, हिंदुत्वाचे, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, हिंदी राष्ट्रवाद हा पोकळ आहे, हे सगळं मांडायला संपर्क तर नको, जनसंपर्कच तुटला हो माणसाचा. आणि इंग्लंडवरनं येतानाच त्यांना उचललं, तिथूनच त्यांना जेलमध्ये, जेलमधनं डायरेक्ट अंदमान, अंदमानमधनं बाहेर आले 24 साली, 21 साली अंदमानमधनं बाहेर आले. मग अलीपूरला, कलकत्त्याचं अलीपूर, मग तिथून मुंबई, मग मुंबईवरनं पुणे, रत्नागिरी, अशी जेलची यात्रा करत करत 6 जानेवारी 24ला पूर्ण मुक्तता. पण पूर्ण म्हणजे फक्त जेलमधनं मुक्तता आणि रत्नागिरीच्या घरामध्ये स्थानबद्धता. म्हणजे पुन्हा पुढची वर्ष संपर्क तुटलेलाच आहे, फक्त माणूस जेलच्या भिंतींच्या ऐवजी घराच्या 4 भिंतीत राहतोय. कुठल्याही चळवळीत भाग घ्यायचा नाही, जनसंपर्क करायचा नाही, कुठल्या सभांमध्ये भाषण करायचं नाही, कुठल्याही आंदोलनामध्ये भाग घ्यायचा नाही, ब्रिटिशांच्या विरोधात वर्तमानपत्रामध्ये काही लिहायचं नाही, पुस्तक लिहायचं नाही, लिखाण करायचं नाही, भाषण करायचं नाही, काहीच करायचं नाही, फक्त घरात बसायचं. स्थानबद्धता, नजर कैद, ती वाढवत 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 37 पर्यंत गेली आणि 54व्या वर्षी माणूस बाहेर आला. आता वयाच्या 54व्या वर्षी नव्याने सुरुवात करायची.
आणि जी 27 वर्षे गेले कशी साधी नाही हो. परदेशात होता नोकरी करायला, अय्याशीत राहत होता, मस्त पैसे कमवत होता, अशी 27 वर्ष नाहीये. 27 वर्ष आहेत काळ्या पाण्याची, 7 बाय 11च्या भयानक कोठडीमध्ये, भयानक आयुष्य. त्या शरीराची पूर्ण चाळण झालेली आहे. एकेका अवयवावरती इतके अनन्वित अत्याचार सहन करून तावून सुलाखून बाहेर आलेला आहे माणूस. आणि 54व्या वर्षी पुन्हा एकदा राष्ट्रासाठी, राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी पुन्हा राजकारणात सहभागी झालाय. काय हिंमत असेल एखाद्या माणसाने पुन्हा स्वातंत्र्य राजकारण हे शब्द उच्चारले पण नसते, मरुदे म्हणाला असता, याचं पुढचं बायको आपण सुखाने जगू, बास झालं. बरं, एवढं सगळं करून पदरात काय पडतंय? अवहेलना. पदरात काय पडतंय? अपमान. स्वातंत्र्यानंतर मिळालं काय? 2 वेळा शिक्षा. सामान्य कैद्यासारखं स्वतंत्र भारतात या सावरकरांना या नेहरू सरकारने कैदेत टाकलं, काहीही कारण नसताना. आता हा हिंदी राष्ट्रवाद अट्टहास आहे. हिंदू मुसलमान एकत्र आल्याशिवाय आपण लढूच शकत नाही, आपण जिंकूच शकत नाही, ते लढायला येणारच नाही, कारण त्यांचे धर्मग्रंथ त्यांना परवानगी देत नाही. जगाचीच विभागणी दारुल इस्लाम आणि दारुल हरब अशा दोनच भागात केलेली आहे. तुम्हाला विचारलं जगाची विभागणी, जग किती देशांचं आहे, तुम्ही सांगा 250 का 252, असं एखादा आकडा माझा चुकत असेल. कुणाला माहिती आहे का एक्झॅक्ट आकडा किती देश आहेत पृथ्वीवरती? काहीतरी 252-53 वगैरे असं आहे. पण इस्लामिक धर्मग्रंथांमध्ये जगाची विभागणी दोनच भागात आहे, दारुल इस्लाम आणि दारुल हरब. ज्या भूमीवर मुसलमान राहतात आणि राज्य करते, शासन करते मुसलमान आहेत, तो भाग पृथ्वीचा दारुल इस्लाम. आणि ज्या भूमीवर मुसलमान राहतात आणि शासन करते मुसलमान नाही, म्हणजे Russia, France, Japan, Bharat, England, Spain.
मुसलमान तर सगळीकडेच राहतात, पण राज्यकर्ते मुसलमान नाही, शासन मुसलमानांचं नाही. तो सगळा भूभाग दारुल हरब. आणि या दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करणं हे प्रत्येक मुसलमानाचं धार्मिक कर्तव्य आहे. आणि धार्मिक कर्तव्य पार पाडण्यासाठी कुठलाही मार्ग अवलंबण्याची मुभा आहे, कुठलाही. त्याच्यामध्ये हे सगळे लँड जिहाद, लव जिहाद, बॉम्ब ब्लास्ट, माणसं मारणं, दहशतवाद, टेररिझम, हे सगळे मार्ग जे जे अवलंबले जातात ते सगळे मार्ग त्यांना धर्मानुसार दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करण्यासाठी जे जे मार्ग आहेत त्या मार्गांना जिहाद म्हणतात. आणि या जिहादमध्ये जो भाग घेतो त्याला गाझी म्हणतात. आणि असा गाझी अल्लाला प्यारा असतो, त्याला जन्नत प्राप्त होते. आता ही जी मुळात धार्मिक भावना निर्माण केली जाते 2.5-3 वर्षाच्या मुलापासून, मदरशांपासून, म्हणून त्या मदरशांना विरोध आहे. नॉर्मल शाळांमध्ये टाका, तो जो आमचा आसामचा मुख्यमंत्री धडपडतोय ना, या मदरशांमध्ये अशी मुलं तयार होतात, हे संस्कार केले जातात. मग ही मुलं उद्या इंजिनियर बनतात, डॉक्टर बनतात, कॉम्प्युटर सायन्स घेऊन मोठं काहीतरी शिक्षण पदवी करतात. पण ह्या सगळ्या शिक्षणाचा उपयोग दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करण्यासाठी करतात. त्यामुळे जगातले सर्वात मोठमोठे टेररिस्ट हे अनपढ गवार नाहीत, सगळे उच्च विद्या विभूषित आहेत. म्हणजे मग सायन्स टेक्नॉलॉजी आपल्यासारखे शिकून उपयोग काय झाला? शून्य. म्हणून savarkar या सर्वांना सातत्याने सांगत होते 37 मुक्त झाल्यानंतर, वेद, पुराण, कुराण आणि बायबल. फक्त कुराणाबद्दल नाही बोलत तात्या, वेदांबद्दल पण बोलतात, कुराणातल्या गोष्टींबद्दल पण बोलतात, बायबलबद्दल पण बोलतात आणि कुराणाबद्दल पण बोलतात. वेद, पुराण, कुराण आणि बायबल हे धर्मग्रंथ पूजनीय आहेत, आचरणीय नाहीत.
मग त्यातलं जे चांगलं आहे ते घ्यायचं, काळानुरूप बदललं पाहिजे. आता 24 तास पाणी ते वजू करायची गरज नाही ना. स्वच्छ नळ सोडला, हातपाय धुवून जात आहे ते. आपण नाही का जात मंदिरात? आणि याची पूर्ण खात्री होती तात्यारावांना. त्यामुळे हिंदी राष्ट्रवाद कधीही यशस्वी होऊ शकत नाही. का ज्यांना पृथ्वीवरच अल्लाचं राज्य आणायचे ते एक भारत नावाच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी मरायला का तयार होतील? आणि मग ते येणार नाही ते एकदा नक्की झालं की आपण किती आहोत, बरं 50-50% आहोत का? हाही प्रॅक्टिकल विचार करायला पाहिजे. अरे आपण पहिल्यापासूनच 80-90% आहोत. म्हणजे 80-90% हिंदू आपल्या स्वतःच्या हक्काच्या हिंदू राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी लढले तर काय स्वातंत्र्य मिळणार नाही का? ही जी मानसिकता काँग्रेसने बनवून ठेवली होती ना, मुळात ती ब्रिटिशांनी बनवली काँग्रेसच्या पाया रचताना. ती मानसिकता नंतर काँग्रेसमध्ये कोणी बदलण्याचा प्रयत्नच केला नाही. आणि ज्यांना ही मानसिकता खटकली, ज्यांना लक्षात आलं की इथे हिंदूंच्या भल्याचं काहीच घडणार नाही, अशी माणसं काँग्रेसमधून बाहेर पडली. त्यातले सगळ्यात मोठे नेते म्हणजे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, जे काँग्रेसमध्ये होते ते तिथनं बाहेर पडले, त्यांचे सगळं लक्षात आलं आणि त्यांनी हिंदूंचं संघटन व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. ह्याचा पूर्ण अभ्यास केलेला असल्यामुळं, मानसिकता ओळखलेली असल्यामुळं सावरकरांचं सिंपल म्हणणं होतं की हा देश हिंदूंचा आहे, हा जगाचा नियम आहे. फक्त आपण नव्याने नियम केलाय का? नाही. बहुसंख्याकांचा तो तो देश असतो, त्याच्यात नवीन काय? ज्या देशामध्ये जे धर्माची लोक बहुसंख्य असतात तो देश त्या धर्माचा असतो. जपान जॅपनीज लोकांचा आहे, फ्रान्स फ्रेंचांचा आहे, अमेरिका अमेरिकन लोकांचा आहे, इंग्लंड ब्रिटिशांचा आहे, ख्रिस्ती धर्मांचा आहे, ऑस्ट्रेलिया ख्रिस्ती धर्मियांचा आहे. मग त्या त्या धर्माचे त्या त्या देशाचे सर्व कायदे कानून घटना संविधान बनवताना त्यांच्या बहुसंख्य असलेल्या धर्मियांचा हिताचा विचार करून ते बनवलं जातं. अमेरिकेची घटना बनवताना अमेरिका कधीही अमेरिकेमध्ये राहणाऱ्या मुसलमानांचा, अमेरिकेमध्ये राहणाऱ्या भारतीयांचा विचार करून त्यांची घटना आणि कायदे बनवेल का? नाही, गरजच नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही राहा आमच्या कायद्यानुसार.
जपानमध्ये पण मुसलमान राहतात, आपणही राहतो, हिंदू पण राहतात, पारशी पण राहतात. पण जपानचा जो नियम आहे तो पाळून राहतात. तिथे नाही मशिदीवर भोंगे तर नाही लावत, अमेरिकेत नाही मशिदीवर भोंगे तर नाही लावत. मग तिथेही नमाज पढला जातो, तिथेही सगळं त्यांचं धार्मिक कार्य पूर्ण केलं जातं भोंगा न लावता. इथेच का? इथेच करण्यावरनं ओरडावं का लागतं? आणि त्याच्यासाठी आंदोलनं करावी लागतात. बाळासाहेब ठाकरेंना केवढं मोठं आंदोलन करावं लागलं. आता काही दिवसांपूर्वी राजसाहेब ठाकरेंनी परत एक आंदोलन केलं होतं की त्यांनी ते लावलं की आपण पण मोठ्या आवाजामध्ये हनुमान चाळीसा लावायची. पण हे असे किती दिवस आमच्याच घरामध्ये? साधी सिंपल एक उदाहरण सांगतो तुम्हाला. तुमचं आडनाव काय? जोशी. तुम्ही राहता कुठे? पुण्यामध्ये. मी पुण्याला येणार आहे तुमच्या घरी. मी पुण्याला जाणार आहे जोशींच्या घरी. आता माझं 9-10 तारखेला व्याख्यान आहे, तेव्हा मी जाणार तुमच्याकडे. हॉटेलला नाही राहणार, तुमच्या घरी येऊन राहणार आहे. चालेल ना? घाबरू नका, 2च दिवस राहणार. 11 तारखेपासून मुंबईत शूटिंग आहे, त्यामुळे परत येणार. पण मी यांच्या घरी राहायला गेलो. आता नीट ऐका, देशाचं लफडं नेमकं काय झालं. मी यांच्या घरी राहायला गेलो 9-10 तारखेला. यांनी बायकोला, मुलांना सगळ्यांना सांगून ठेवलं, Sharad Ponkshe येणार आहेत आपल्याकडे. म्हणजे पदरचे पैसे खर्च करून बिरून त्यांनी सगळं असं छान नवीन चादरी बिदरी, त्या सोफे बिफ्या स्वच्छ बिच्छ करून, ते जुने पडदे बिडदे काढून Sharad Ponkshe येणारे, छान दिसलं पाहिजे आपलं घर. नॅचरली आपण हे सगळे जण करत असतो. बायकोला पण सांगणार, त्यांना ते आवडतं बरं का, खायला प्यायला व्यवस्थित कर. मग त्यांच्या काहीतरी 2 BHK उदाहरण होतं, ते मोठा बंगला असेल तुमचा, पण मी एक उदाहरण म्हणून सांगतोय, 2 BHK 3 BHKचं घर आहे त्यांचं पुण्यातलं. त्यातल्या एकाच बेडरूमला त्यांनी, तिथंच एकाच बेडरूममध्ये ते सगळे झोपतात, म्हणून त्याच एका बेडरूमला त्यांनी ACचं मशीन लावलेलं आहे. आम्ही गेलो त्यांच्याकडे राहायला, म्हणून त्यांनी सगळ्यांना आधीच सांगून ठेवलं होतं बायका पोरांना, आपण दुसऱ्या खोलीत राहू, ती AC room आपण पोंक्षांना देऊ, 2 दिवस राहायला. आम्ही 2 दिवस राहिलो. 10 तारखेला रात्री जेवता जेवता मला फोन आला की 11 पासून 20 तारखेपर्यंत शूटिंग रद्द झाले.
तर ते त्यांच्यासमोरच फोन आला. मी एकदम अरे यार बरं ठीक आहे, ठेवला फोन. त्यांनी मला विचारलं काय झालं? म्हटलं काय नाही होते, उद्यापासूनचं शूटिंग होतं ना सिनेमाचं, ते रद्द झालं. तर जोशींना आनंद झाला. तर मग अगदी घाईघाईने जायची गरज नाही, उद्या राहा 2 दिवस, आपण जाऊ सकाळी पर्वतीवर वगैरे बघा. हां, मग अजून पुण्यामध्ये हे आता एक नवीनच तिथे एक छान काहीतरी झालंय ते बघायला जाऊ, 2 दिवस राहू, आमचा जरा पाहुणचार घ्या. मी पण म्हटलं चला राहूया. शूटिंग रद्द झालेलं होतं, मी 10 दिवस राहिलो. 2 दिवसाचा 12 दिवसावर गेलो. मग 20 तारखेच्या पुढचं शूटिंग पण रद्द झालं, मग मी पुन्हा राहिलो. मग पुढच्या 30 तारखेला पुण्यातच एक कार्यक्रम होताच. मग म्हटलं आता कशाला 2 दिवसासाठी मुंबईत जा आणि या, राहूयाच. असं करता करता जोशांच्या घरामध्ये मी महिना 1.5 महिना राहिलो. तर 2 दिवसासाठी फॅमिलीनी ऍडजस्ट केलं होतं, AC रूममध्ये झोपायचं नाही, चायला 1 महिना होऊन गेला. आता मुलांमध्ये कुजबूज, बरं जोशी पडले गांधीवादी, सर्वधर्म समभाव, दुखवायचं नाही, किती अन्याय झाला तरी सहन करायचा, श्वास रोखून धरायचा नाही का. आणि मग एक दिवस सकाळी बेल वाजली जोशांची, सकाळी 7 वाजता. त्यांनी जाऊन दरवाजा उघडला तर एक बाई उभी, 2 मोठ्या मोठ्या अशा बॅगा आणि 2 मुलं घेऊन. ते ह्यांनी विचारलं आपण, तर ते म्हणाले मी मिसेस पोंक्षे आणि ही 2 हे आमचीच मुलं आहेत. मग आता जरा अवघड व्हायला लागलं. या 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 बसा. कळे ना जायला हे का आल्या? पाणी बिणी दिलं, कशा काय असं अचानक? काही नाही हो, यांनी 2 दिवस सांगताय ते की आता मी पुण्यातच सध्या राहिलोय महिनाभर, तर तुम्ही तिथे कुठे राहताय, या इथेच. मग आम्ही पण आलो. तोपर्यंत मी बाहेर आलो. अगं आलीस का बाई, काम कर, बॅगा बिगा सगळ्या आण आतमध्ये. बेडरूम व्यापून टाकली आम्ही. जोशांची एक बेडरूम पोंक्षांनी व्यापली. आता हे पडले साईबाबांचे भक्त, त्यांच्या देवघरामध्ये साईबाबांचा मोठा फोटो बिटो होता. आमची बायको पडली दुसऱ्याच एका संतांची भक्त. ती सकाळी नमस्कार करायला गेल्यावर म्हणाली, अरे साईबाबांचा एवढा मोठा फोटो आहे, तो जर छोटा केला तर माझ्या संतांचा एक फोटो बाजूला ठेवता येईल.
मला आता इथे राहायचं म्हटल्यावर इथेच मी आता सकाळची प्रार्थना वगैरे करणार. सुरू झाला. हळूहळू हे कुटुंब इतकं अस्वस्थ व्हायला लागलं, चायला हा जो घुसलाय माणूस, बरं आलाय पाहुणा म्हणून आपणच बोलवलाय. आणि मग एक दिवस असं हळूहळू बातमी पसरली पुणे शहरामध्ये. मग मला भेटायला अनेक प्रकारची माणसं येतात, ती सगळी यांच्या घरी येऊ लागली. सारखे फोन करून हो पत्ता सांगा. मग मी शेवटी त्यांना सांगितलं, आता एक काम करा, बाहेर तुमचं जे नावाची पाटी लावली त्याच्या खाली माझी पण एक पाटी लावून टाका. राहायला जोशींच्या नावाच्या पाटीखाली Sharad Ponkshe पाटी लागली. जी मुलं एसी रूमच्या बाहेर झोपायला लागली ती बाहेरच झोपली, आम्ही झोपलो आतमध्ये. त्यांचे कपडे हळूहळू काढून यांना देऊन टाकले, तिथे बाजू बाहेर ठेवा. आम्ही ते व्यापलंच घेऊ. आता हे सगळं डोक्यावरनं पाणी जायला लागलं. 2, 4, 6 महिने झाले, हा माणूस काय हलायला तयार नाही. हळूच एक दिवस असे जोशी तुमचे जरा बोलायचंय, बोला. म्हणजे ते आता जायचं बघा ना, काय तर वेळेवेळे आहेत काय, जायचं नावच घेऊ नका. असं काय, घर माझं आहे, कोणी सांगितलं तुम्हाला? घर तुमचं कोणी सांगितलं? असं काय, घर माझं आहे, बाहेर पाटी बघा ना, आता जाऊन बघा. तोपर्यंत माझी लावलेली होती पाटी. मी म्हटलं मी नाही जाणार, ते माझंच. आता हे त्याचंच घर, त्याचीच बेडरूम, त्याचाच 7/12चा उतारा, त्याचंच रजिस्ट्रेशन. आता ही बेडरूम त्याच्या घरातली त्यांचीच आहे हे सिद्ध करायला मी ह्यांना सांगितलं तुम्ही कोर्टात जा. मी तर पाहुणा म्हणून आलो होतो आमच्या देशामध्ये, भारत नावाच्या कुटुंबामध्ये. हे तर पाहुणे म्हणून नाही आले, हे लुटायला आले, आक्रमण करायला आले. मी तर यांच्या बायका पोरांची अब्रू तरी लुटली नव्हती, यांना मारलं तरी नव्हतं. इथे तर आक्रमक करून आले, मारलं. मी तर यांच्या संतांचे शिवाय साईबाबांचा फोटो छोटा करून माझा फोटो लावायला सांगितला. त्यांनी तर आमचं मंदिरच उद्ध्वस्त केलं आणि तिकडं मशीद स्थापन केली. इतक्या वर्षांच्या या परंपरेनंतरही जर आम्ही त्यांचा धर्म ओळखणार नसू, त्यांची वृत्ती जर ओळखणार नसू, तर मग याला काहीच आमच्यासारखी गाढवं आम्हीच.
आणि म्हणून या हिंदी राष्ट्रवादाला सावरकरांनी पहिल्यांदा विरोध केला. ते म्हणाले, हिंदू महासभा हिंदू राष्ट्रवादावर आधारित आहे. 80% हिंदू या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढतील. तुम्ही सोबत आलात तर तुम्हाला सोबत घेऊन लढू, तुम्ही आला नाही तर तुमच्या विना लढू, आणि तुम्ही मध्ये आडकाठी केली तर तुम्हाला मोडून आम्ही लढू, पण आम्ही आता हिंदू लढणार आणि हिंदूंचं स्थान, हिंदूंचंच हे घर, हिंदूंचं हक्काचा हिंदुस्थान पुन्हा स्वतंत्र करणारच. याला म्हणतात हिंदू राष्ट्रवाद. याचा परिणाम असा होतो की मुसलमानांना, अहिंदूंच्या हे लक्षात येतं की आपली गरज नाही आहे ना, ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या 10% अहिंदूंची यांना गरज नाही, हे लढणारच आहे. 90 वर्षांनी, 100 वर्षांनी, 110 वर्षांनी स्वातंत्र्य मिळेल. फार फार तर ह्याच्यापेक्षा काय होईल, 47च्या ऐवजी 57ला स्वातंत्र्य मिळेल, पण मिळेल ते फक्त हिंदूंचं असेल, तुकडे पडलेलं नसेल. आणि जेव्हा हे मिळेल तेव्हा त्या स्वतंत्र हिंदू राष्ट्रामध्ये आपलं स्थान काय असेल? जर आपलं स्थान अबाधित ठेवायचं असेल तर आपल्याला गपचूप ह्या स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा द्यावा लागेल. सरळ लाईनीवर येतील आणि आपल्या बरोबर येतील, याला म्हणतात हिंदू राष्ट्रवाद. आणि हेच सांगण्याचा सातत्याने 37 नंतर प्रयत्न केला. 10च वर्ष मिळाली, 10 पण नाही 9, 46च्या निवडणुकांमध्ये हरले. 75 उलटलेला एक म्हातारा माणूस काँग्रेसच्या व्यासपीठावरनं सातत्याने सांगत होता की माझ्या देहाचे तुकडे होतील पण मी देशाचे तुकडे होऊ देणार नाही. ज्या काँग्रेसवरती 1885 पासून विश्वास ठेवलेला होता, इतका विश्वास एका क्षणात अविश्वास दाखवून लगेच हिंदू महासभेकडे वळणं हे.